नमस्कार, NEWS TWENTY ONE लाखांदूर मध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. काँग्रेसचे डॉक्टर चंद्रकांत निंबार्ते महायुतीच्या मंचावर. साकोली विधानसभा क्षेत्रात काँग्रेसलाही बंडखोरीचे ग्रहण. साकोली विधानसभा क्षेत्रात महायुतीचे उमेदवार अविनाश ब्राह्मणकर यांच्या प्रचारार्थ स्वतः खासदार प्रफुल्ल पटेल हे साकोली विधानसभा क्षेत्रात सभा घेत आहेत. दरम्यान साकोली विधानसभा क्षेत्रातील महायुतीचे उमेदवार अविनाश ब्राह्मणकर यांच्या प्रचारार्थ लाखनी तालुक्यातील केसलवाडा बाग येथे खासदार प्रफुल्ल पटेल यांच्या उपस्थितीत प्रचार सभेचे आयोजन करण्यात आले होते. या प्रचार सभेला प्रफुल्ल पटेल संबोधित करीत असताना लाखनी येथील काँग्रेसचे ज्येष्ठ कार्यकर्ते डॉक्टर चंद्रकांत निंबार्ते हे महायुतीच्या मंचावर आले, त्यामुळे त्यांना बोलण्याची संधी मिळाली. यावेळी डॉक्टर चंद्रकांत निंबार्ते हे महायुतीचे उमेदवार अविनाश ब्राह्मणकर यांच्या समर्थनार्थ बोलले. या विधानसभा निवडणुकीचे बिगुल वाजण्या अगोदर डॉक्टर चंद्रकांत निंबार्ते यांची पत्नी विद्यमान जिल्हा परिषद सदस्य मनीषा निंबार्ते यांचे भावी आमदार अशा आशयाचे बॅनर क्षेत्रात झळकले होते. त्याही वेळात बंडखोरीच्या चर्चा चालल्या होत्या. त्याचबरोबर लाखांदूर, लाखनी आणि साकोली तालुक्यातील काही ज्येष्ठ काँग्रेस नेते पदाधिकाऱ्यांची विधानसभा निवडणूक लढविण्याची इच्छा होती. या क्षेत्रात विशेषतः nanapatole यांचा गड असलेल्या लाखांदूर तालुक्यातील काही काँग्रेसी नेत्यांनी सहा महिने एक वर्षापासून क्षेत्रात फिरणे सुरू केले होते, तर काही आजी माजी पदाधिकाऱ्यांनी यापुढे स्थानिक निवडणुकी लढणार नसल्याचे जाहीर केले होते. मात्र क्षेत्रात nanapatole यांच्या उमेदवारीने कित्येक इच्छुक काँग्रेस कार्यकर्त्यांचा हिरमोड झाला असावा आणि त्याचाच बांध फुटून आता निवडणुकीच्या शेवटच्या क्षणात बंडखोरीचे शस्त्र उगारले जात असल्याच्या चर्चाही मतदारांमध्ये होत आहेत. दरम्यान या प्रकाराबद्दल डॉक्टर चंद्रकांत निंबार्ते यांना विचारणा केली असता माझी काँग्रेससोबत नाराजी नसून सध्या जे काँग्रेस चालवित आहेत त्यांच्यावर नाराजी असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. ज्या पद्धतीने ते काँग्रेस चालवित आहेत त्या काही गोष्टी आम्हाला पटत नसल्याचेही सांगत डॉक्टर चंद्रकांत निंबार्ते यांनी अप्रत्यक्षरित्या nanapatole यांच्यावर नाराजी दर्शवली.